नमस्कार, माझं नाव अमित सुभाष जाधव. माझं गाव किर्लोस्करवाडी किर्लोस्करवाडी रामानगर, तालुका पलूस, जिल्हा सांगली. मी माझं काम म्हणजे लेथ मशीनवरती, इंडस्ट्रीयलमध्ये माहीत असेल तुम्हाला की लेथ मशीनवरती उभारून कंटिन्यू काम करायचं असतं, ते मी काम करतो आठ तास दहा तास जसं असेल तसं. मग काही वर्षापूर्वी आमच्या इथं चिकनगुन्याची साथ आली. चिकनगुन्याची साथ आल्यानंतर आता बरेच जण त्याच्यामध्ये आजारी पडले. प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या ओळखीच्या दवाखान्यात दाखवायला गेले, म्हणजे फॅमिली डॉक्टर असतील, स्पेशलिस्ट असतील, ॲलोपॅथिक डॉक्टर, त्यांच्याकडे ते दाखवायला गेले. दाखवायला गेल्यानंतर मी पण आमच्या इथले जे आमचे फॅमिली डॉक्टर होते त्या फॅमिली डॉक्टरकडे गेलो तर ते B H M S B M S डॉक्टरांचं नाव न घेता सांगतो की असे पहिल्यांदा मी गावातले असे तीन चार डॉक्टर झाले, म्हणजे ते प्रत्येक डॉक्टरचा पाच पाच दिवसाचा कोर्स असायचा. त्यामध्ये पेन किलर, पॅरासिटामॉल अशा गोळ्या असायच्या. त्यामुळं तात्पुरता ताप थांबायचा, म्हणजे एक चार तासासाठी, नंतर परत ताप यायचा. मग ते गोळी खाल्ल्यानंतर तापा गोळीचा जोपर्यंत परिणाम आहे तोपर्यंत ताप जाणवायचा नाही, मग परत गोळीचा परिणाम जसा कमी होईल तसा ताप परत चढायचा. असं एका चार डॉक्टरचे पाच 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 दिवस म्हटले तर वीस दिवस त्यात गेले. परत किर्लोस्करवाडीतले चार डॉक्टर झाल्यानंतर पलूसचे एक एम डी मेडिसिन, त्यांचं नाव न घेता मी सांगतो की एम डी मेडिसिन आहेत, त्यांनी मला एक हजार एम जीची गोळी दिवसातून चार वेळा खायला सांगितली. अगोदर चार या चार डॉक्टरांच्या औषधामुळं मला उभारता येत नव्हतं. त्यांची ती एक हजारची एम जीची गोळी मी चार दिवसात चार खायला सांगितली, सकाळ, दुपार, संध्याकाळ आणि रात्री. तर दिवसात चार असं झालं असं की दिवसात चार हजार एम जीची गोळी, चार हजार एम जीची औषधं पोटात गेल्यामुळं, आधीच शरीरात विकनेस असल्यामुळं मला परत आणि अशक्तपणा प्रचंड जाणवायला लागला. मग गोळीचा जोपर्यंत असर आहे तोपर्यंतच ते ताप थांबायचा, पण ताप काही जायना. मग शेवटी आमच्या इथे एक मदने म्हणून होते, मदनेची मला घटना माहीत होती, जे कराडचे प्रवीण माने डॉक्टर आहेत आयुर्वेदाचार्य, त्यांच्याकडे त्यांनी मला जायचा सल्ला दिला. त्यानंतर मी त्यांना फोन केला आणि त्यांनी भेटायला बोलवलं. भेटायला बोलवल्यानंतर आमची चर्चा अशी झाली, मी त्यांना सांगितलं हे जे तुम्हाला आत्ता सांगितलं ते मी सगळं त्यांना त्यांच्या पुढं हा सगळा सविस्तर वृत्तांत मांडला. त्याच्यानंतर मी त्यांना एक प्रश्न केला, म्हणजे मी तो आत्ता का सांगावा असं वाटतंय की आयुर्वेदाचे आयुर्वेद म्हटलं की आपल्याला ते जुनं म्हणजे असं पौराणिक फरक पडतोय का नाही किंवा यांना काय माहिती आहे का नाही ह्या विचार म्हणजे माइंडसेट घेऊन आपण आलेलो असतोय. मी त्यांना म्हटलं डॉक्टर तुम्हाला चिकनगुनिया म्हणजे काय माहिती आहे का? तर डॉक्टर पण असं हसतच म्हटले नाही सांगा की, म्हणजे त्यांना माहिती होतं पण मला काय माझ्याकडून ऐकून घ्यायचं होतं. मग ते म्हटले सांगा मला चिकनगुनिया म्हणजे काय. मी म्हटलं डॉक्टर ते मच्छर असतोय, ते मच्छर चावल्यामुळं तो आजार होतो आणि म्हणलं आयुर्वेदामध्ये ह्याच्यावरती काय औषध आहे का, तर असं विचारण्यास मी कारण म्हणजे आता आयुर्वेद तर पाच हजार सात हजार वर्षाच्या पाठीमागं असं सांगितलं जातं, तर पाच हजार सात हजार वर्षापूर्वीचे हे साथीचे रोग असतील का नाही आणि त्याच्यावरती औषधं असतील का नाही म्हणून मी त्यांच्याशी असं बोलत होतो. तर ते म्हटले आता चिकनगुनिया म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगतो. तर त्यांनी त्यांच्या भाषेत सांगायला सुरू केलं की तुम्हाला चिकनगुनिया नावाचा तो डास आहे, त्या डासाचं मला नेमकं नाव माहिती नाही, त्या डासाचं नाव पण त्यांनी सांगितलं. आणि हा डास तुम्हाला चावल्यामुळे त्या डासाचं विष तुमच्या शरीरात आहे, जोपर्यंत ते विष तुमच्या शरीरातून डिटॉक्सिन होत नाही तोपर्यंत तुमचं शरीर तुम तोपर्यंत तुम्हाला ताप येत राहणार. मग तुम्ही कितीही औषध उपचार करा. म्हणजे हे जे ॲलोपॅथिक औषध होती हे फक्त तुम ते ताप तुमचं टेम्परेचर शरीराचं थांबवत होते, ते डिटॉक्सिन होतच नव्हतं. मग ह्यांच्या औषध यांनी सुरुवातीला मला पंधरा दिवसाची औषध दिली. पंधरा दिवसाची औषध दिल्यावर मी आता मला पण काही गुण माहिती नव्हता, त्यामुळे म्हटलं बघूया खाऊन आता एवढे दवाखाने झाले. सात दिवसामध्येच मला जीव वाटायला लागलं, तरतरीतपणा यायला लागला. सातव्या दिवसानंतर मला फरक पडा, अगदी शंभर टक्के फरक पडायला जाणवत चालू झाला. पंधरा दिवसानं परत आलो, डॉक्टरांना सांगितलं की असं असं झालंय, मला अजून पंधरा दिवसाची औषध आहे. परत त्यांनी मला पंधरा दिवसाची औषध दिली, मी विश्वासाने ती औषधं खाल्ली. आता मला चिकनगुनियाचा, अंगदुखीचा, सांधेदुखीचा काही सुद्धा त्रास नाही, मी पूर्णपणे बरा झालो. आपण ॲलोपॅथिक तात्पुरते इलाज करत बसतो, पण मुळापासून जर आपल्याला आजार बरे करायचे असतील तर आपल्याला निश्चितच आयुर्वेदाचा म्हणजे मार्ग निवडला पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही. धन्यवाद, धन्यवाद प्रवीण डॉक्टर माने यांच्यामुळे मी निरोगी आयुष्य जगत आहे. त्यांच्यामुळे मला चिकनगुनियामुळे पूर्ण मुक्तता मिळाली.